मित्र हो नमस्कार. लक्ष्मीनारायण रिअल इस्टेट ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. गावाचे नाव आहे वाघांबे. आज आपण पाहणार आहोत एक बारमाही नदीला लागून असलेली सुंदर अशी प्रॉपर्टी. कोकणामध्ये बारमाही नदीला लागून प्लॅन्टेशनसाठी जर तुम्ही जागा पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटविषयी पूर्ण माहिती आणि किंमत समजून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 2 एकर. पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे आणि 100% मातीचा प्लॉट आहे. बारमाही नदीला लागून आणि तोही मातीचा प्लॉट, अतिशय सुंदर अशी संधी तुम्हाला आहे. या प्लॉटमध्ये प्लॅन्टेशन अतिशय उत्तम प्रकारे होऊ शकते. सध्या या प्लॉटमध्ये जंगली झाडे आहेत, मालक तुम्हाला ती साफ करून देऊ शकतात. तुम्ही इथे आंबा, काजू, नारळ, सुपारी उत्तम प्रकारे या प्लॉटमध्ये होऊ शकते. 100% मातीचा प्लॉट असल्यामुळे, तसेच हा प्लॉट स्टेप स्टेपचा आहे, परंतु डेव्हलप होणारा प्लॉट आहे. फार मोठा डोंगर उतार नाही. हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. वाघांबे गाव हा हेदवी वगैरे तुम्हाला जर कल्पना असेल तर हेदवीपासून हा प्लॉट फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. हेदवी हा प्रसिद्ध समुद्र किनारा आणि गणपतीचे प्रसिद्ध मंदिर आहे. तसेच हा प्लॉट सरकारी मोजणी झालेली आहे. प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. वस्ती जवळ असल्यामुळे तुम्ही छान असे कौलारू घर बांधून राहू शकता. तुम्हाला कोकणी फील नक्कीच येऊ शकतो. या पूर्ण प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे 17 लाख रुपये. या प्लॉटला लागून जो डांबरी रस्ता आहे तो जिल्हा परिषदचा रस्ता आहे. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.